नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मी आहे आज एकवीस जुलै दोन हजार चोवीस, विजय हिंदकेसरी मैदान हे माझ्या मागं आहे, ते मैदान आहे, ते इथं आहे मी. आता तुम्हाला दाखवतो मैदान कसं आहे, काय आहे. उद्या मैदान आहे, कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. चला, इकडून येणार आहे तसे बैल, इकडनं सुट्टी होणार आहे, इकडनं साईडनं रेलिंग आहे, इकडनं सुट्टी होणार आणि इकडं बैल बाहेर येणार. हे बघा, हे बघा मैदान, एकवीस जुलैचं मैदान. इकडं स्टेज आहे, साईडनं रेलिंग आहे, झेंड्याचं मैदान आहे. चला मित्रांनो, आता तुम्हाला खाली जाऊन दाखवतो परतान कसे आहे ते. हे परतान,
काय तू कुठला?
ओके, इकडनं जोडी येणार, इकडं परतानवरून बाहेर जाणार. हे मैदान माझ्या अंदाजे बावीस सेकंदाचे आहे, माझ्या अंदाजे बावीस सेकंद. हे बघा परतन बघा, परतन बघून घ्या. जरासं इकडं खालपट भाग आहे, त्यामुळे इकडे जरा पाणी जास्त आहे. वरती पण आहे पाणी, केलेली आहे सोय. हे बघा, हे झेंडे अजून लावलेले नाहीत, झेंडे अजून लावायचेत. हे बघा, झेंडे लावलेले नाहीत अजून, झेंडे लावायचेत.
पण पाण्यान कसं माहिती आहे ना, पाण्यान पण जातं काय एक तरी पाणी पण लोट
काय नाही, पाणी कुठून लावलं मला.
इतका इतका आणि त्या तिथं मध्ये अजून गवताचा वाला नाही तिथं जरा.
आता बैठी जागा असते ना, म्हणजे पाणी झाला.